श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजच्या दै दत्तजयंती विशेष भागामध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपल्या दत्तजयंतीनिमित्त सुरू असलेल्या मालिकेतील दिवस सातवा. या भागात आपण दत्त म्हणजे नेमकं काय आणि त्यांचं तत्त्वज्ञान आपल्या दैनंदिन जीवनात कसं वापरायचं हे साध्या शब्दात समजून घेणार आहोत. दत्त हे एक व्यक्तिमत्व नसून सर्वत्र असलेलं मार्गदर्शन म्हणजेच GuruTatva आहे. आपण जीवनात जेव्हा चूक बरोबर ओळखतो, अनुभवातून शिकतो, मन शांत ठेवतो, तेव्हा आपल्या आतमध्येच दत्ताचे हे तत्व कार्य करते. मग दत्तविचार जीवनात कसा लागू करायचा? तर पहिलं आहे निरीक्षण शक्ती. दत्त तत्त्वज्ञान सांगते, प्रत्येक माणूस, प्रत्येक घटना, प्रत्येक परिस्थिती आपल्याला काही ना काही शिकवत असते. समस्या आली तर का आली, मला काय शिकवून जाते, असा प्रश्न विचारणे हीच दत्ताची साधना. दुसरा आहे विवेक आणि शांत मन. भावनांनी वाहून न जाता परिस्थितीला थोडं दुरून बघणे हेच आहे दत्ताचं विवेकतत्व. निर्णय घेताना एक मिनिट डोळे बंद करून मन शांत करणं, यातून स्पष्टता वाढते. तिसरं आहे कर्मयोग. जे आहे ते सर्वोत्तम करणं. दत्त तत्त्वज्ञान हे प्रयत्नांना महत्त्व देते. संकटे आली तरी पळून जाण्याऐवजी आज शक्य तेवढं सर्वोत्तम करतो हा विचार अंगीकारणे म्हणजे दत्तमार्ग. चौथं आहे आत्मशिस्त. दत्ततत्व आपल्याला सांगते, जेव्हा मन स्थिर होतं तेव्हा जीवन स्थिर होतं. रोज दहा मिनिटं शांत बसणे, दिवसातील एक गोष्ट काटेकोरपणे पूर्ण करणे हे दत्त विचाराला व्यवहारात आणते. दत्त तत्त्वज्ञानातून मिळणारी प्रेरणा काय असेल? तर पहिलं आहे धैर्य. धैर्य म्हणजे भीती नाही, भीती असूनही योग्य पाऊल उचलणे. दत्ततत्व सांगते, जे होणार आहे ते योग्यच होईल, हा विश्वास मनाला धाडस देतो. दुसरा संयम. जीवनात काही गोष्टी वेळ घेतात. संयम म्हणजे निष्क्रियता नाही. संयम म्हणजे योग्य वेळ येईपर्यंत शांतपणे मजबूत राहणे. तिसरा आहे संयम.
तिसरा आहे साधेपणा. दत्त तत्त्वज्ञान सांगते कमी अपेक्षा आणि जास्त आनंद. विचार, बोलणं, जीवनशैली साधी केली की मन हलकं होतं आणि ऊर्जा देखील वाढते. चौथा आहे स्वीकार. जे बदलू शकत नाही ते स्वीकारणे आणि जे बदलू शकतो त्यावर लक्ष देणे हा दत्त मार्गाचा मूलभूत धडा आहे. या सगळ्याचा सार म्हणजे दत्त म्हणजे बाहेर कुठेतरी नसलेली शक्ती नाही. आपल्या विचारांमध्ये, निर्णयामध्ये आणि शिकण्याच्या तयारीतच दत्ताचं खऱ्या अर्थानं दर्शन होतं. हेच आहे दत्ताचं तत्त्वज्ञान आणि ह्याच आहेत या दत्त तत्त्वज्ञानातून मिळणाऱ्या प्रेरणा. आजचा हा दत्तजयंती विशेष भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये लिहा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अशीच अधिकाधिक माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या ब्रह्मांड नायक या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.